24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचे होतं? साडे जाने 28.
हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, 19.5, 2000, हा 50, 21, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा, हा 16.5 होली, 16.5.
स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. याच्यामध्ये जे महत्त्वाचे बाजारपेठ आहे, लासलगाव असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणच्या महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव असेल, त्याचबरोबर पुणेमधील खडकी असेल, जुन्नर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे का बाजारपेठेतील अपडेट आहेत ते अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आपण बघा, कांदा असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, यांच्यातील बाजारभावामधील वाढ असेल, त्याच्यानंतर बाजारभावामध्ये घसरण असेल किंवा बाजारभावामध्ये आवक असेल, त्याच्यानंतर बाजारातील सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव व सरासरी बाजारभाव याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन नवीन तुम्हाला ज्या ठिकाणचे बाजारभाव पाहायचे आहे ते बाजारभाव बघण्यासाठी कमेंट करून आम्हाला कळवा. सुरुवातीला आज आपण बघणार आहोत बघा, पहिला बाजारपेठ जो आहे ती महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध बाजारपेठ म्हटली जाते. इथं आवक आलेली आहे आज 2377 क्विंटल. शिरूर या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव जो होता 3100 रुपये, किमान दर जो होता तो 1000 रुपये, सर्वसाधारण दर जो होता तो 2000 रुपये. त्यानंतर 2 नंबरची महत्त्वाची बाजारपेठ म्हटली जाते पारनेर, अहमदनगर जिल्ह्यातील 21,692 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जो आहे 500 रुपये, सर्वात जास्त दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 2200 रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाजारपेठ भुसावळ, इथं 13 क्विंटल एवढीच आवक आलेली आहे. सर्वाधिक दर 3000 रुपये, सर्वात कमी दर 2000 रुपये आणि सरासरी दर जो आहे 2200 रुपये नोंद केलेला आहे. पुणे कॅन्टॉन्मेंट खडकी 8 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 3400 रुपये सर्वात जास्त दर, सर्वात कमी दर 2700 रुपये, किमान दर जो आहे 2000 रुपये. आवक घटल्यामुळे इथं बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये खडकी असेल, मांजरी असेल, त्याच्यानंतर गुलटेकडी असेल, या 2-3 महत्त्वाच्या बाजारपेठ मानल्या जातात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ धाराशिव, 53 क्विंटल आवक आलेली आहे. 2700 रुपये सर्वात जास्त दर, सर्वात कमी दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 2050 नोंदवलेला आहे. धाराशिव जी आहे ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढची बाजारपेठ जुन्नर आळेफाटा 12,279 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 1100 रुपये किमान दर, 3210 रुपये सर्वात जास्त दर व 2200 रुपये सरासरी दर या ठिकाणी नोंद केलेला आहे. जुन्नर आळेफाट्याचा विचार जर केला, आवक वाढल्यामुळे बाजारभाव या ठिकाणी कमी झालेले दिसत आहे. मागच्या काही दिवसामध्ये इथं 7,000 8,000पर्यंत बाजारभाव गेलेले होते. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे जुन्नर ओतूर, 2639 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3110 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये या ठिकाणी नोंद केलेले आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभावातील लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व आपण कोणत्या परिसरातील आहे हे आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून आम्ही त्या परिसरातील लाईव्ह बाजार असेल किंवा अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.